की फडणवीस साहेब, आता हे मराठ्यांचं खच्चीकरण वारंवार होत आहे, प्रत्येक हल्ले मराठ्यांच्या मुलांवर होत आहेत.
कारण मला वाटतं बीडची पुनरावृत्ती या पैठण आणि संभाजीनगरमध्ये व्हायला लागलेली आहे, तर संपूर्णपणे महाराष्ट्रामधून याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
सामाजिक प्रश्नावर आवाज उठवणं चुकीचं आहे का?
ना आता तो निष्कर्ष कसं आहे, पेशंट आता बोलण्याच्या अवस्थेत नाही, कारण त्याला इतकं प्रचंड मार आणि वेदना होत आहेत. ज्या पद्धतीने नवीन जे काही मारहाण करणारी लोकांची प्रवृत्ती आहे, याच्यामध्ये एका माणसाला घेरून मारायचा धंदा चालू झाला. इथून पुढे जर अशा प्रकारचं करायचं असेल तर जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल.
समाजाचं काम करावं की नाही, लोकांचं काम करावं की नाही, हा प्रश्न आहे.
घटना अशी आहे की मराठा समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते अतिश गायकवाड काल पैठणमध्ये त्यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला त्याबद्दल आम्ही सगळंच लोक त्यांचा ज्यांनी केला त्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतोय. पोलीस खात्याला असं आव्हान आहे की CCTVचं फुटेज घेऊन हे आरोपी तात्काळपणे ताबडतोब पकडले पाहिजेत, अन्यथा जो काय आता परवा बंद पुकारलाय त्याच्यामध्ये परत असंतोष उफाळून राहतो तर त्याची जबाबदारी शासनावर राहते. आत्ताच मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्याप्रमाणे त्यांनी आपल्या विभागाचे जे पोलीस उपमहानिरीक्षक आहेत त्यांच्याशी चर्चा केलेली, त्यांच्याकडून खाली डायरेक्शन जातील. सकाळी आमचे पदाधिकारी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांशी भेट घेऊन या प्रकरणावर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आरोपी आणि त्यांना करणारे लावणारे जे त्याचे पाठीराखे आहेत ते शोधून काढून हा प्रकार पूर्णपणे समूळ नष्ट करण्यासाठी आमची सगळी यंत्रणा त्यांच्या पोलिसांच्या बरोबर राहील. मात्र पोलिसांनी या बाबतीमध्ये कुठेही तडजोड न करता किंवा कुठल्याही मुलाहिजा न ठेवता कोणत्याही प्रकारची कोणाचंही दडपण न सहन करता ताबडतोब ही कारवाई केली पाहिजे असं आमच्या पद्धतीने सगळ्यांचं आव्हान आहे.
प्राथमिक माहिती काय आहे की हल्ला कशामुळे झाला असेल, काय असू शकतं?
ना आता तो निष्कर्ष कसं आहे, पेशंट आता बोलण्याच्या अवस्थेत नाही, कारण त्याला इतकं प्रचंड मार आणि वेदना होत आहेत, परत ऑपरेशन केलेलं आहे, त्यामुळं पोलीस खात्याने सकाळी जो काही जबाब घेतलाय त्यामध्ये त्याला तेवढं काही सांगता आलेलं नाही आहे. परंतु उद्या जशी रिकव्हरी थोडीशी होईल त्याप्रमाणे मग पेशंटने एकदा ते सांगितलं, क्ल्यू दिला तर मग पोलीस त्या पद्धतीने तपास करू शकतात. परंतु आत्ता पोलिसांना त्या परिसरातल्या 1-2 किलोमीटरमधले CCTVचे फुटेज हा पहिला आधार आहे. त्यानंतर जवळचे पेट्रोल पंप असतील, त्यांनी डिझेल पेट्रोल कुठं काय टाकलं असेल ते, आणि वाहनं आणि त्यांच्या बॉडी जी आहे ती बॉडीच्या शेपप्रमाणे त्यांना अंदाज येतो आयडेंटिफिकेशन करताना.
अतिश गायकवाडवर जो काल रात्री हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, कारण मला वाटतं बीडची पुनरावृत्ती या पैठण आणि संभाजीनगरमध्ये व्हायला लागलेली आहे. असे प्रकार होता कामा नये. कुठल्याही प्रकारचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाचं जर काम करत असेल आणि अशा पद्धतीने त्याच्यावर जर भ्याड हल्ले होत असतील तर हे निंदनीय नव्हे. त्या कुठलीही गोष्ट या पद्धतीने मला वाटतं संतोष देशमुखची पुनरावृत्ती करायची त्यांची परिस्थिती करण्याचा प्रयत्नच होता.
करण्याचा प्रयत्न होता.
परंतु असा जर असेल तर हा संपूर्णपणे मराठा समाज आणि इतर सर्वच त्याच्याबरोबर आहेत. म्हणून सर्व समाजाने पैठण रविवारी बंदची हाक दिलेली आहे. बंदच्या हाकेमध्ये एकच असणार आहे की कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये rajkaran न आणता पोलिसाला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि पोलिसांनाही लवकरात लवकर याचा छडा लावावा. कारण जे फुटेज TV footage निघणार आहे, प्रत्येक ठिकाणचं निघणार आहे, याने कुठपर्यंत गेलेलं आहे, ते लोक कुठून आलेले आहेत, कुठं गेलेले आहेत, कुठली गाडी आहे, पोलिसाला काही एवढं अवघड नाही. कुठल्याही थोडीशी छबी जरी असली तरी पोलीस त्याच्यावर नियंत्रण करून त्याला ते शोधू शकतात, त्याचा शोध घेऊ शकतात आणि ते घेतील हे निश्चित आपल्याला माहीत आहे. म्हणूनच पैठणच्या ज्या रविवारचा जो बंद ठरलेला आहे त्या बंदमध्ये सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व लोकांनी एकत्रित येऊन तो बंद पुकारलेला आहे. आणि अशा प्रकारच्या पुनरावृत्ती किंवा बीडसारखे प्रकार, पैठण हे शांती, एकनाथ ब्रह्म एकनाथ महाराजाचं ते शांतीचं ठिकाण आहे, शांततेने चालणारं काम चाललं आहे त्या ठिकाणी. अशा पद्धतीने जर होत असेल तर आम्ही आता राजेंद्र कोंढरे साहेब आहेत, मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष, त्यांनी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली, तिथं आयजीशी चर्चा केलेली आहे, आम्ही चर्चा केली आहे सगळ्या गोष्टी. याला आम्ही काही इथपर्यंत सोडणार नाहीत, आम्ही महाराष्ट्रभर याचं वातावरण मोठं करणार आहेत. परंतु पोलिसांनी जितक्या लवकरात लवकर याला जर अटक केली तो प्रॉब्लेम होणार नाही, आणि जर हे जर होत नसेल तर संपूर्णपणे महाराष्ट्रामधून याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रत्येक समाजामधल्या जे कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम हे संपूर्णपणे समाज आणि सगळे करतील.
अतिश गायकवाडने असं काय केलं होतं म्हणून त्याच्यावर हमला झालेला आहे?
काहीतरी कोणाला तरी आडवा येत असेल, सोशल काम करणारे लोक आहेत, समाजामध्ये काम करणारा माणूस कुठेही काही बोलत असतो किंवा तो कोणासाठी बोलतो, समाजाच्या विकासासाठी बोलतो, गावाच्या विकासासाठी बोलतो, समाजाच्या हितासाठी बोलतो. आणि हे जर बोलत असेल, हे जर कोणाला कडू वाटत असेल आणि याच्यावरून जर त्याला शत्रुत्व निर्माण करून जर त्याच्यावर हल्ले तयार करत असेल तर ही निंदनीय भ्याड हल्ले आहेत, ही हिजडी प्रवृत्ती आहे. आणि ही प्रवृत्ती असेल तर समोर यायला पाहिजे होतं त्यांनी.
ते सहन नाही करणार.
हे सहन करणार नाही, आम्ही बिलकुल सहन करणार नाहीत. संपूर्णपणे संपूर्ण मराठा समाजाच्या सगळ्या संघटना त्यांच्या बरोबरच आहेत. अतिशय आज काम करत नाही, लहानपणापासून तो सगळ्या संघटनेचं काम करतोय, समाजाचं काम करतोय, सर्व समाजाचं काम करतोय. पैठणमधलं सुद्धा पैठण असेल सुधारण्याचं काम, तो काम विकासाच्या कामाबद्दल बोलणारा हा एक कार्यकर्ता आहे.
कोंढरे साहेब, जर अशा कार्य करणाऱ्यावर जर हमले होत असतील तर पुढं काम करावं का लोकांनी सामाजिक संघटनेमध्ये?
नाही, काम आहे बघा, हल्ले हे काय आज नाही हल्ले, वर्षानुवर्ष जे जे लोक क्रांती करत असतात त्यांच्यावर हल्ले होत असतात. त्यामध्ये नियतकालिक आहे, त्याला घाबरून जर आपण काहीच नाही केलं तर मग मोकाट लोकांना मोकाट रस्ते मिळतील. त्यामुळं हे काम आपलं चालूच ठेवायचे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी जरी भ्याड हल्ले झाले तरी डगमगून न जाता समाजामध्ये फक्त मराठाच नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रातली लोकंसुद्धा याच्यामध्ये पाठीशी उभी राहतात. हे आपण आतापर्यंत आलेलं अनेक उदाहरणांना पाहिलेलं आहे. संतोष देशमुखांच्या जशी हत्या झाली त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर समाजमन ढवळून निघलं, महाराष्ट्रभर त्याचा परिणाम झाला. त्याच पद्धतीने रविवारपर्यंत जर यांनी आरोपी नाही पकडले तर मग रविवारपासून आपण महाराष्ट्रामध्ये काय करायची त्याची स्ट्रॅटेजी त्यानंतर ठरवली जाईल. परंतु मला असं वाटत नाही, कारण हे जे काही गुन्हेगार असतील हे स्थानिक पोलीस स्टेशनला त्यांना कनेक्टिव्हिटी कुठं ना कुठं कुठला तरी रेफरन्स हा पोलिसांना कुठंतरी क्ल्यू मिळाला तर हे ताबडतोब कारवाई होऊ शकते.
संतोष देशमुखांनंतर दिवटे यांच्यावर असा प्राणघातक हल्ला झाला होता, सेम अतिश गायकवाड यांच्यावर.
हा नवा पॅटर्न आणलेला आहे की ज्या पद्धतीने नवीन जे काही मारहाण करणारी लोकांची प्रवृत्ती आहे याच्यामध्ये एका माणसाला घेरून मारायचा धंदा चालू झालेला आहे. हे भ्याड आणि पुरुषार्थ नाही. तुम्हाला लढायचं तर समोरासमोर 1 to 1 लढा, पण तुम्ही रात्रीच्या अंधारामध्ये एक माणसाला पकडायचा, तो निशस्त्र असताना पकडता, जर याच्याबरोबर जर 2-4 माणसं असती आणि त्यांच्याकडे जर व्यवस्था असती तर त्यांनी निश्चितपणे त्याचा प्रतिकार केला असता.
8-8 माणसं.
इथून पुढे जर अशा प्रकारचं करायचं असेल तर जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलं जाईल.
ताई, काय सांगाल तुम्ही, तुमची भेट झालेली आहे, हल्ल्याबद्दल काय सांगाल? कधी हल्ला झाला होता, काही सांगितलं असेल तुम्हाला, वेळ काय होती किंवा कोण काय कसे लोक आले होते?
हल्ला रात्रीच्या वेळी झालेला होता आणि बरोबर तो केव्हा एकटा असतो काय असतो म्हणजे पूर्ण रेकी करूनच झालेला असं त्याच्या बोलण्यातून लक्षात आलं अतिशय. आणि मुळात सामाजिक प्रश्नावर आवाज उठवणं चुकीचं आहे का? म्हणजे पैठण तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्या असतील त्या समस्यांबद्दल अतिश कायम समस्यांबाबतीत लढा द्यायचा. मराठा आरक्षण चळवळीत अगदी तो लहान होता 15-16 वर्षापासून, तेव्हापासून तो काम करतोय. आणि जर सामाजिक प्रश्नावर जर एखादा मुलगा आवाज उठवतोय तर मग जो तो कुणाला नडला असेल, नडला म्हणूनच अशा गोष्टी घडल्या असतील, तर माझं माननीय मुख्यमंत्री साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना एकच म्हणणं आहे, मी इथं समाज म्हणून नाही बोलणार, कारण आतिश सारखा मुलगा सगळ्यांसाठीच काम करतो. पैठण तालुक्यातल्या सगळ्या समाजाने त्या बंदला साथ द्यावी अशी माझी विनंती असेल. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना एक माझा त्यांनाही विनंती आहे की फडणवीस साहेब, आता हे मराठ्यांचं खच्चीकरण वारंवार होत आहे, प्रत्येक हल्ले मराठ्यांच्या मुलांवर होत आहेत आणि कुठेही त्याच्यावर आणखी सुद्धा चाप बसत नाहीये, तर तुम्ही काय करताय? गृहमंत्री म्हणून तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालावं, कारण वारंवार जर मराठा समाजाचं खच्चीकरण असं होत राहिलं तर पुढे चालून मग समाज प्रखरतेने रस्त्यावर उतरेल. आणि जर हे आरोपी जर सापडले गेले नाही रविवारपर्यंत, आणि रविवारच्या नंतर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर कोंढरे दादा असेल, भराड सर असेल, सगळे जे आमची पूर्ण मराठा समाजाचे काम करणारी टीम आहे, आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर या संदर्भामध्ये बैठका घेऊन मग महाराष्ट्रातले लोक रस्त्यावर उतरतील. त्याच्या कारण प्रत्येक वेळी आम्ही शांत बसणार नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे, म्हणजे अवघड परिस्थिती आहे ह्या सरकारमध्ये की लोकांना लोकांचा न्याय घेण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. आणि सध्या गुन्हेगारी इतकी वाढली, प्रचंड वाढली आहे की रस्त्याने फिरताना सुद्धा भीती वाटायला लागली सामान्य लोकांना. तर न्याय घ्यायला जर सामान्य लोकांना रस्त्यावर उतरावं लागत असेल तर पोलीस प्रशासन, महाराष्ट्राचे गृहमंत्री साहेब हे काय करतायत?
दरारा कमी बरोबर.
दरारा कमी पडतोय असं दिसून येतंय. संभाजीनगर ग्रामीण असो की संभाजीनगर शहर असो, हीच परिस्थिती आहे. म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी समाजाचं काम करावं की नाही, लोकांचं काम करावं की नाही हा प्रश्न आहे. म्हणजे एवढं भयान परिस्थिती आहे की पोलीस आहे की नाही. आज कालच पालकमंत्र्यांनी पोलीस यंत्रणेचे कान टोचले. एवढी भयान परिस्थिती आहे. ग्रामीण भागातही ते हाल आहे आणि शहरी भागात सुद्धा ते हाल आहे. आणि आम्ही असे जर हल्ले कायमच होत राहिले तर आम्ही अतिश गायकवाड सारख्या त्यांच्या कुटुंबाशी पाठीशी तर आम्ही संपूर्ण समाज आहेच, परंतु सर्व जाती धर्माचे लोक आम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहू आणि आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. या सरकारला नक्कीच जाब विचारू, गृह खात्याला आम्ही जाब विचारू.